ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या सैन्यांचं मनोबल वाढवलं पाहिजे-मंत्री नितेश राणे. आज देशात जी परिस्थिती निर्माण झाली आहे, या सर्व परिस्थितीत लढणाऱ्या सैन्यांचं आपण सर्वांनी अभिनंदन केलं पाहिजे. भारत देशाचा मान राखण्याचं काम सैन्य करत आहे. केंद्र सरकारकडून जी आव्हानं केली जात आहेत त्याचं पालन आपण केलं पाहिजे. आपल्या सैन्यांचं मनोबल आपण वाढवलं पाहिजे, त्यांना ताकद दिली पाहिजे. मच्छीमार बांधवांनी केंद्र आणि राज्य सरकारकडून जी नियमावली आली आहे त्याचं जिल्ह्यातील मच्छीमार बांधवांनी तंतोतंत पालन करावं, असं आवाहन मंत्री नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेत केलं. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
जी काही परिस्थिती आपण ऐकत आहोत, वाचत आहोत, त्या बाबतीमध्ये सर्वात प्रथम तर आपल्या सैन्याचा नौदल असेल किंवा सगळे सैन्याचा सिंधुदुर्गची जनता म्हणून आपण सगळेजण त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे, त्यांच्याबद्दल अभिमान वाटला पाहिजे की ज्या पद्धतीने आज आपल्या भारत देशाची मान आणि अभिमान राखण्याचं काम आपले तिन्ही सैन्याचे सैनिक आपल्या आपल्या ताकदीप्रमाणे जे करत आहेत, त्या बाबतीमध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माझ्या जिल्ह्याच्या जनतेला हेही आवाहन करेन की केंद्र सरकारकडून जे जे आव्हानं आपल्या सगळ्यांना केल्या जात आहेत, मॉकड्रिल असो किंवा अन्य जे आव्हान आहेत, जे अधिकृत मार्गाने आपल्याकडे येत असतील, सरकारच्या माध्यमातून जे काही येत असतील, त्या प्रत्येक गोष्टीचं पालन हे नागरिक म्हणून आपण सगळ्या जणांनी करायला हवं. मॉकड्रिलमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासनाने आपल्याला मार्गदर्शन केलं, काही नागरिक त्याच्यामध्ये सहभागी झाले. त्याच पद्धतीने जे पण आदेश, जे पण संदेश आपल्याला आपल्या केंद्र सरकारकडून येतील ते सगळे पाळण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आहे.